नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 6:40. यो आपला जिग्या भाई आणि इकडे पाहू शकता तुम्ही, यो आपला देशाम भाई आणि आपली गाडी सजलेली आहे. ही बघा, आपण चाललो एकविरेला. यो हारफीर लावलेला आहे. तर जिग्या भाई, नारळ फोडून टाक, रील चालू कर रे तू आपली.
गावदेवी माते की
जय, एकविरा माते की जय. चला, शुभ मुहूर्त झालेला आहे आपल्या जर्नीचा आणि अंधार पाहू शकता, हे बघा. चला, नारळ फोडलेला आहे, तर आपण जर्नी कंटिन्यू करूया. चला, आमचा एक पार्टनर अजून बाकी आहे, त्याला पण घ्यायचं आहे. चलो मंडळी, आपला चौथा पार्टनर पण आलेला आहे. तर आता आपण जर्नीला, तर बोला गणपती बाप्पा, एकविरा माते की चलो, जर्नी चालू झालेली आहे आपली.
जय.
इकडनं आपल्याला मॅपवर 3 तास दाखवत आहेत. तर चला, कसा काय प्रवास होते तो तुम्हाला दिसेलच. तर जुड़े रहो हमारे साथ, हमारे मित्रों के साथ. सो मंडळी, पाहू शकताय, फूड मॉलला थांबलोय आपण. पण घरचे, आमचे घरच्यांनी एवढा सकाळी उठून मेहनत करून कांदा पोहेनं पराठा बिराठा बनवलेला, तर आम्ही तेच खातो न मग चहा प्यायला आतमध्ये जातो. काय रे, साधा काम आहे का? घरचं जेवण चांगला जेवण. हे काय बनवतं यांना बनवता येते का? यांची कामं का सगळ्यांची? हे बघ, चला, हे बघा, इथं मम्मीने सकाळ सकाळ उठून मेहनत केलं. हे बघ, कांदा पोहे.
घेरा देशाम भाई.
तेरे को कुछ समझ में आ रहा है क्या? सामने देख.
ये देखो, कांदा पव, कांदा पव. आता गौरवच्या मम्मीने पण मेहनत केली सकाळ सकाळी, ती दाखवतो काय आहे ती. मंडळी, नाश्ता चालू झालेला आहे. हे बघा, आपली मंडळी बसले नाश्ता करायला. कांदा पोहे झालं का मग पराठ्याची बारी येईल. काहीच पाहू शकता, इकडे पराठे पण आलेले आहेत आमचे. आणि ताव मारतो ना मग जातो आम्ही फुटबॉलमध्ये चाय पिण्यासाठी. तर चला, कंटिन्यू राहू व्हिडिओमध्ये. चहा आणि बनमस्का आलेला आहे इकडे. चला करूया आणि फ्रेश होऊन मग निघूया आपल्या पुढच्या प्रवासासाठी. चलो बाय. खाऊन पिऊन झालेलं आहे, फुटबॉलमधून फ्रेश वगैरे होऊन आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत, दोघं येणार आहोत. तोपर्यंत जरा काचा माखलेले आहे आणि ते साफ करून घेतो गाडीच्या. फुटबॉलच्या इथेच पंप आहे आणि इथेच PUC वाला, PUC संपलेली आहे आपली, म्हणून इथे टाकायला लावले. न एके टायराची हवा कमी आहे, ती पण सगळा करून घेऊ कवर न जाऊ, आपली जर्नी कंटिन्यू करू. बाई चला, PUC done. चल देशान, तुझा काम कर, तुला सांगितलं आहे तो. निघू आपण. ह्यो हार काय वरती येते रे दहावीला. चलो. एकविरा माते की आई माऊलीचा दो दो.
जय.
आपला प्रवेश झालेला आहे एकविरा आईच्या नगरीमध्ये. तर चला पटापट, विलंब न करता पटापट जाऊन दर्शन घेऊया. आज काही गर्दी भेटणार नाही असं मला वाटतंय, पण बघूया आता गेल्यावरच समजेल काय सीन आहे तो. तर चलो, डायरेक्ट पायथा मंदिरावर भेटूया आपण. श्री आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर वेरेगाव झालेला आहे प्रवेश. गाडी लावलेली आहे, मस्त फोटो वगैरे काढतो, दर्शन घेतो न मग वरती जाऊया मेन मंदिरावर. चला, ओटी वगैरे घेतलेले आहे, तर पायथा मंदिराला आतमध्ये आईचं दर्शन घेऊ न मग भेटू. पाच पायरी पादुका मंदिर, अर्धा पल्ला पार झालेला आहे. चला दर्शन घेऊ.
ही बघा आमची मंडळी. आलोय मेन मंदिरात जवळ आणि हे कार्ला केव्स आणि भरपूर भक्तगण आलेले आहेत. आजचा वार मंगळवार, तरी सुद्धा एवढी पब्लिक इकडे पाहू शकता तुम्ही. चला, आज काय जास्त टाईम लागणार नाही दर्शन घेण्यासाठी, लगेच होऊन जाईल.
आवड किती आई चौघांची इच्छा पूर्ण कर. आवड किती चौघांना एकविराईची, आवड किती चौघांना एकविराईची. आवड आहे म्हणून वाजून चालेल तुझ्या दारामध्ये आई. आवड आहे म्हणून वाजून चालेल तुझ्या दारामध्ये. चौघांच्या मनामध्ये इच्छा पूर्ण कर आई.
एकदम चांगल्यारीत्या दर्शन झालेलं आहे आमचं. न गौरव बाय नाराज आहे, जिगाने फोटो नाही काढलाय त्याचा आतमध्ये. चला, आलो बाहेर. किती मिनिटं लागली रे देशान?
10-15 मिनिट.
बस, जास्त लागलीच नाही टाइम. सर्वांचं दर्शन झालेलं आहे, आई माऊलीचं दर्शन. 3-4 वेळा आलेलो आम्ही, पण तो संडेच्या दिवशी आलतो. बाहेरूनच गर्दी बघून आम्ही जायचो आणि मधला वार पकडला आणि एकदम दिल खुशवाला दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं. ही बघा आपली मंडळी, 10-15 मिनिटामध्ये दर्शन. आता तुम्ही एकविरेला याल ना, शनिवार रविवार सोडून मधल्या दिवशी कधी पण या, एकदम आरामात दर्शन वगैरे सर्व होऊन जाईल तुमचं. खाली उतरतो आता, उतरूया आता खाली पटापट, डायरेक्ट खाली जाऊन भेटू आता. भाई, शॉपिंग टाइम, शॉपिंग.
नाही घ्यायचं तुला तर बाजूला चल.
<laughs> चला, माझा तर डन झालंय भाई.
गौरव साबळे यांच्या लग्नासाठी आम्ही नवस घेऊन आलेलो.
गौरव नवस घेऊन आलता.
तर मला बर्थडेच्या अगोदर जर भेटली तर मी शपथ चौघांना घेऊन इकडे
चौघ, आम्ही चौघ.
आम्ही चौघ.
फक्त आम्ही चौघ. याचा बड्डेच्या आधी लगीन ठरला तर जमला तर. पोचलेलो आहोत गाडीजवळ. आता इकडनं आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललोय, ते तुम्हाला समजेलच पुढे जाऊन कुठे जाणार आहे ते. आपण वरती मंदिरातून हा हार आणलेला आहे मस्त आईच्या पायाला लावून. आता चाललो इकडे, लगेच येतो.
त्यांच्या वतीने नम्र विनंती.
आपलं सर्व दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आता वाजले हे बघा 12:30च्या आसपास. तर इकडनं आम्हाला 40 मिनिटावर एक लोकेशन आहे. ते कोणतं लोकेशन आहे ते आता तुम्हाला तिकडे जाऊनच दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला जर्नी चालू करूया आणखी एक नवीन, पहिल्यांदाच चाललो आहे तिकडे. गाइस पाहू शकता, स्पॉन्सर बाय the Gaurav Sable, नारियल पानी यहाँ पे देख सकते हो आप, मलाई वाला एक नंबर भाई. स्पॉन्सर भेटला ना भाई. तिकडशी आम्ही फिरून आलो सांगते, पिवळवतो आलो लगेच फिरून. अरे एसी लाव, पेट्रोल टाकलाय आपण, घाबरतो काय आपण कोणला? काय जिगा, कसं वाटतंय?
बरोबर आहे.
नारळ पाणी तर पिलाच पाहिजे काय?
40ला एक. पण गाडी समोर लागली पाहिजे तरच पैसे दे.
चला, नारळ पाणी आला, आपण चेस करून डायरेक्ट पिऊ आता. चेस करू आता आपण नारळ पाणी. भाई चेस, भाई चेस, नारियल पार्टी जिंदाबाद.
एक नंबर पाणी आहे, गोड गोड मस्त. मलाई पण खायची अजून आपल्याला. चला.
हा, सुकून मिला.
सुकून मिला इसको तो सुकून मिला. चल, मेरे को भी सुकून मिला. चलो एन्जॉय करते. नारियल पाणी पिऊन झालं, आता मलाईची वारी रे. डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक. मंडळी, आपण एकविरावरनं डायरेक्ट निघालो आणि आलोय डायरेक्ट श्री साईबाबा संस्थान प्रति शिर्डी. हे बघा मंदिराचा कळस, अतिशय सुंदर. चला आता जाऊन दर्शन घेऊया. गाडी लावतो इकडे पार्किंगला.
साईन कर गेले लोक, कागद बिगद मत दो.
पोचलेला होता आपण श्री साईबाबा देवस्थान प्रति शिर्डी आणि हा मार्केट. चला जाऊया. आणि हे बघा, एकच नंबर वाटते व्ह्यू, अतिशय सुंदर असा आणि कलर वर्क खूप भारी केलेला आहे मंदिराला. ही आपली मंडळी आणि बघा शाळेची ट्रिप आली इकडे. प्रवेशद्वार. जाऊया, दर्शन घेऊया मस्तपैकी. या साईडला पण काहीतरी आहे, बघू आपण नंतर. एक नंबर. बाई, लाडूचा प्रसाद घेतलेला आहे. पोरांचे पण सहल निघलेले वाटतं. निघूया बाई. असं मधल्या दिवशी दर्शन एकदम पटापट होते, मग टेन्शन नाही.
तसं नाही रे.
पटापट आणि एकदम निवांत दर्शन. तुम्ही एकविरेला आले ना, जर तुम्हाला या मंदिराला भेट द्यायची असेल तर गुगल मॅपला टाकायचं प्रति शिर्डी म्हणून, तर तुम्हाला 30-31 किलोमीटरचा पल्ला आहे, तिकडनं तुम्ही येऊ शकता आणि पाहू शकता एकच नंबर नजारा. झाडाच्या खाली होता थंड थंड आहे, उन्हामध्ये गेल्यावर लगेच गरमी चालू.
भाई, पाहू शकता इकडे आमच्या पोरांचा फोटोशूट चालू आहे. भाई, रिफ्रेशमेंटसाठी आम्ही इकडे घेतलेलं आहे मस्त 100 रुपयामध्ये एवढ्या बाटल्या भेटलेल्या आहेत. तर चला पिऊ वगैरे आणि आपला घरच्या दिशेने प्रवास चालू करूया. चला जेवा बिवाचा प्रोग्राम बघूया कुठे आम्ही ठरवतो न मग भेटू. हा, जिग्याची इच्छा होती 50 रुपये अनलिमिटेड.
ते नाही गाडीमध्ये.
साई प्रसादालय.
त्याने गाडीमध्ये जेवायचं आहे ते.
चालेल, चल बघू कसा काय सीन आहे तो. गाईज, हे बघा, टाइमपाससाठी खाणं घेतलेलं आहे. नाही आपली गाडी, नाही आपली पोरा, नाही हो एक पोर पिताय पेप्सी. मी घेतला माउंटेन ड्यू. डरके आगे जीत है. इथं ड्रिप मारीन ना गाडीने सुसाट असं तुम्हाला वाटेल, पण असं नाही करत मी. चला, आता नेक्स्ट ब्रेक होईल तिकडेच आपण भेटू मग. बाई, लाईट लाईट जेवण, मंडळी जेवायला लागले इकडे. बटाट्याची भाजी आणि पोळे. बघा, गौरवने फिट कस काढायला लागलाय बघा, नुसतं थांबतच नाही बाई. चला, खातो पितो मग डायरेक्ट जर्नी आपली ढिंची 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 ढिंची. कुठल्या रस्त्याला जाते काय माहिती.
कलिंगड बीच.
कलिंगुट बीचला जायचं आता. चालेल, चल मग कलिंगुट बीचला गेलो का मग भेटतो तुम्हाला. ही गाडी लावलेली आहे पार्किंगला ना, आमची मंडळी चालले फूड मॉलमध्ये. आता बघूया काय खर्च करते. गौरवभाई आम्हाला बोलला निघलो तेव्हा का बर्गर खावडवीन तुम्हाला. आता बघू काय सीन आहे तो, समजेल आतमध्ये गेल्यावर. बाय, गौरव शेठ आमचा स्टारबक्समध्ये कॉफी प्यायला आला. त्याला जाम कॉफी प्यायची इच्छा झाली ती. यो बघ यो, काय बोलायचं आता, पी बोललो त्याला. नाही हे साईडला बघा, इथून बरोबर दिसत नाही ना टेस्टिंगला. बाईनी पण इंटरेस्ट घेतलाय तो बघा, देशांबाई पण गेला तिकडं. ओ हो, जिग्याबाईला टेस्टिंगला आली. बाईला थोडी देता मला पियाला. या भारी आहे रे, याच्यापेक्षा भारी मी घरी पण बनवू शकतो. काय बाई, आता ब्रँड तो ब्रँड, यांना ब्रँडचा पियाला आवडते तर काय करायचं आता. त्याला अजून एक चाखाला दिले ते बघ. काय सांगायचं यांना. यो बघ, यो नाव आहे ब्रँडचा म्हणून यांना आवडते नाही कॉफी, बाकी काय नाही. ऑर्डर आलेली आहे आमची. चला टेस्ट करा ना, निघा आहे बाई. आता वाजले न बघ किती, 3:30.
नाही बघ, माझी जोडीलाच लोगो शोभते तो. तुम्ही टेंबीस कुठे? <laughs> चला, खाऊन पिऊन मग निघतो आम्ही. चला, इकडे फ्रेश वगैरे होऊन आपले मित्रांनी स्टारबक्सची कॉफी बी घेतलेले, आता निघतो आम्ही. पाय काढ रे. चला, जाऊया घरच्या दिशेने. देशांत घर किती किलोमीटर दाखवते रे आपल्याला? बघ की जरा किती. नाव बघू तुझा कसा दिसते त्याच्यावर. देशांत भगत. साधा काम आहे का भाई? 2-2.5 तासामध्ये आपण घरी जाऊ. चला, जास्त टाइमपास करत नाही, आता निघतो आम्ही. नुसती ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक.